लय उंच आहे ना, गुटक्या बोलून झाले. कोरठण खंडोबा यात्रा दोन हजार पंचवीस. बॅग केलं ना? वा वा, लहान मुलांची मजा चालली आहे. होळी. तुषार शेठ घुले आपल्यासोबत आहेत. काय मग कशी झाली यात्रा तुषार? एकदम मस्त. आम्ही या बसलेलो आहे आणि नमस्कार, कोरठण खंडोबा यात्रा दोन हजार पंचवीस मस्त अशी पार पडलेली आहे. आज तिसरा दिवस होता, काठे वगैरे लागल्या आणि छान असं आम्ही एन्जॉय करतोय. आज तुषार सोबत आमची भेट खूप वर्षानंतर झाली. डायरेक्ट पाण्यात उडी मारायची बघा, खाली पाणी डायरेक्ट. ओय पडली. हे बघा शेती, यात्रेच्या आपल्या कोरठण खंडोबाच्या बाजूबाजूला अशी शेती आहे आणि यांची गंमत बघा. हा संपूर्ण परिसर कोरठण खंडोबाचा.
सोबत आपल्या तुषार आहे आणि तुषारचं गाव आहे पिंपळगाव. यात्रेनिमित्त आम्ही आलोय. पुढे एक कपल बसलेले आहे आणि खूप सगळेजण धमाल करत आहेत. खूप रेट आहे इथे, शंभर रुपये प्रत्येक राईडला आहे. यांनी ज्वारी काढली आहे, पण इथे पण या शेत पण शेती होती. यांनी सुद्धा सेवा शेती नेहमी प्रत्येक वर्षाप्रमाणे याही वर्षी दिलेली आहे. मग या जागेसाठी, देवासाठी, देवाच्या यात्रेसाठी हे दिले जातं. कसं वाटतंय बघूया. फुल केलंय यांनी. हा एक आहे समोर. हे बघा, वाव, धमाल, फुल धमाल, एकदम मस्त. कसं वाटतंय? ओ बाबा, वाव, तुफान, वा, जबरदस्त, एक नंबर.
तो धमाल ना. असं काहीतरी थोडंफार यात्रा झाल्यासारखं वाटलं पाहिजे. फ्रंट कॅमेरा ना, फ्रंट कॅमेरा, फ्रंट नाही, फ्रंट नाही. झाला झाला, सात मिनिटं लागले, म्हणजे जवळपास पाच मिनिटं फिरलो आम्ही. टायमिंग असेल पाच मिनिटाचे शंभर रुपये मोजलेले आहेत. कसं वाटलं? यात्रा झाल्यासारखं वाटलं की नाही आता? <laughs> थोडंफार वेगळं एन्जॉय एन्जॉयमेंट. सगळं काही लोक लांबूनच मजा घेतात ते, काहींना भीती वाटते. ॲक्च्युली भीती वाटण्यासारखंच आहे. आणि ही एक ड्रॅगन बोट आहे. अं, आता हे वरती गेलेत ना, यांची हवा टाईट होणार आहे. हे कसे उभे आहेत? अरे पागल होतील हे. उभे कसे राहिले ते पण? हे डायरेक्ट आहे ना, असं खाली होते. एवढं वरती गेलं ना, यांची आई अरे यांची मजा येणार का? कारण मी वर बसलेलो एकदा, असा होतो असा डायरेक्ट. हा, यांची काय अवस्था होईल? नाही तेव्हा पडतील पण. हा बघूया तुला, चा- चालू झाले होईल आता. पकडून ठेवले सगळ्यांनी, पण आता बघूया यांची काय अवस्था होते. बोंबलणार आहे पक्के शंभर टक्के. शो शायनिंग, खूप पब्लिक आलेलं आहे, तुफान असं पब्लिक. बघा तिथपर्यंत लाईन आहे जायची पब्लिक. अरे यांची यांची मजा येणार आहे, यांची मजा बघायची फक्त.
हे वरती उभे आहेत ना, ते पडतील बघा आता. शायनिंग, पुढे मुली उभ्या आहेत म्हणून शायनिंग मारतात. आपण सेल्फी काढायची, सेल्फी आपल्या.